Welcome, welcome, welcome. Third ginger बोलतायत याला. सेकंड कोणता असतो? लुवक. दिवसा झोप.
गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? माउंट बटूरचा ट्रेक आमचा कंप्लीट झाला आहे. आम्ही खाली उतरलो आहे, तुम्ही पाहिलं नसेल पाहिला तर या अगोदरचा व्लॉग नक्की पहा. खूप पाहण्यासारखं निसर्ग सौंदर्य आहे. आणि आता आम्ही आलो आहोत बटूर नॅचरल हॉट स्प्रिंगला. म्हणजेच हा जो काही सरोवर आहे या एरियामध्ये नॅचरली गरम पाण्याचे काही झरे आहेत. तर या झऱ्यांचं आध्यात्मिक आणि शरीराच्या दृष्टीनं सुद्धा एक वेगळंच महत्त्व आहे. आणि निसर्ग सौंदर्य तर तुम्ही पाहतायच, भरभरून आहे या बालीमध्ये. तर इथे एंट्री केल्यानंतर एंट्री तिकीटसुद्धा आपल्याला द्यावं लागतं. आमच्या एजन्सीकडून ते तिकीट काढलं गेलेलं आहे आणि नॉमिनल असतं, एवढं काही जास्त नसतं तिकीट.
गणपती बाप्पा मोरया.
त्यामध्ये आपल्याला काय देतात तर एक welcome drink देतात आणि टॉवेल देतात फ्रीमध्ये आणि एका लॉकरची की देतात. जर आपल्यासोबत काही साहित्य असेल तर ते आपण त्या लॉकरमध्ये ठेवायचं आणि जर का आपण काही स्विमिंग कॉस्ट्यूम वगैरे आणले असतील तर ते इथे घालायचे.
असे तिकीट्स आहेत जे 2 तिकीट्स आम्ही वेस्ट घालवले, ज्याच्यावरती टॉवेल फ्रीमध्ये मिळतो, welcome drink पण मिळतं. आणि असं इकडे सगळ्या चेंजिंग रूम्स आहेत.
हे प्रीतीश चल ना.
हां, प्रीतीश काही करायला तयार नाही आहे. ही चेंज रूम आहे आणि इकडे सिस्टम आहे अशी. या लॉकरमध्ये आपण आपले कपडे वगैरे सगळे ठेवू शकतो, काही सोबत आणलं असेल तर. आणि इथे डुंबायला <laughs> चालू करायचं, जे मी डुंबणार नाहीये. हे पण पाणी क्लीन दिसतंय रे प्रितीश.
क्लीन आहे पण मला डुंबायचं नाही.
हो कर यार,
बघू का केवढं गरम.
हो डुंबू शकतोस. आहे गरम?
आणि हे काय पाहताय तुम्ही, चक्क माझा मूड चेंज झालेला आहे. काय झालं, माझ्याकडे ना स्विमिंग कॉस्ट्यूम मी आणलेला नव्हता, कारण मला ना असं कॉमन प्लेसला नाही आवडत स्विमिंग करायला किंवा आंघोळ करायला. पण असं वाटायला लागलं की यार आपण इथे या प्लेसला पुन्हा कधी येऊ माहिती नाही ना, तर करूया आपण आंघोळ इथे. मग मी काय केलं, त्यांच्या स्टाफकडे गेले आणि त्यांना रिक्वेस्ट केली. म्हटलं मी माझ्या आहे या कपड्यांवरती इथे आंघोळ करू शकते का? तर त्यांनी मला परमिशन दिली. म्हटले हो. म्हटलं चला काही हरकत नाही. मग आहे तो टी शर्ट ठेवला आहे मी, फक्त प्रीतीशची जी काही स्विमिंगची पॅन्ट आहे ती घातली आणि उतरली या गरम पाण्यामध्ये. आणि इथं या लेडी लगेचच आल्या आहेत, 1 मिनटासाठी फ्री मसाज देतात. म्हटलं करा, बघूया कसं करताय. आणि त्यानंतर मात्र मग त्यांनी खूप अवाच्या सव्वा रेट सांगितला <laughs> जो आम्ही घेतलेला नाही. 1 मिनटाचा फायदा करून घेतला. इथल्या सगळ्या पूलमध्ये आणि इतकं छान गरम पाणी होतं, काय सांगू, बॉडी एकदम रिलॅक्स झाली. म्हणजेच या गरम पाण्याने बऱ्यापैकी शरीराला आराम मिळतो बरं का.
प्रितिशला मी एवढी रिक्वेस्ट करत होते, बट शेवटपर्यंत काही प्रितिश इथे आला नाही. तो माझ्यापेक्षा जास्त लाजरा बुजरा आहे. आणि इथे वॉटर पार्कसारख्या जस्ट ॲक्टिव्हिटी दिसल्या तर पळतच मी इकडं आली आहे. म्हटलं अहो ना चला आपण इथे पण ट्राय करूया. आणि मला माहिती होतं बरं का की मी इथे घसरली जाणार नाही, असंच होतं माझ्या बाबतीत आणि तसंच झालं. हे बघा अडकले मी मध्येच, मग काय सरकत सरकत आली आणि तरीसुद्धा एंडला येऊन मी पाण्यात पडलेले नाही. <laughs> मग अशा पद्धतीनं मला पाण्यामध्ये स्वतःचा स्वतः उडी घ्यावी लागलेली आहे, पण एन्जॉय करायचं काही सोडायचं नाही.
अशी अवस्था आहे सध्या. प्रितिशने शेवटी एक्सपिरियन्स घेतलाच नाही. मी मात्र डार्क काळी होऊन जाणार आहे. प्रितिश म्हणतो मम्मी तू काळीच आहेस, अजून किती काळी होणार आहेस, है ना? हो ना, काळ्या मम्मीचा काळा मुलगा. चला मी तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवते, खूप सुंदर आहे खूपच. इकडून आलो आपण आणि इकडे व्ह्यू बघा. प्रवीण गेलाय welcome drink आणायला.
बालीमध्ये या गरम पाण्याच्या झऱ्यांना खूप पवित्र मानलं जातं बरं का. शरीराप्रमाणेच आध्यात्मिक शुद्धतासुद्धा होते इथे असं मानलं जातं. त्यामुळं हे जे काही गरम पाणी आहे आणि याचा जो काही शरीरासाठी होणारा फायदा आहे तो खरंच मी इथे अनुभवला. ट्रेक करून जो काही कंटाळा आला होता, बॉडी पेन करत होती, ती रिलॅक्स वाटायला लागली. अगदी छान त्या गरम पाण्याचा शेक बसला शरीराला. आणि तसंही आपल्याकडे कुठे गरम पाण्याच्या स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करायला मिळणार होतं मला, हो की नाही? चला आता ना आपण बालीतलं एक सगळ्यात सुंदर असं शहर, सॉरी शहर म्हणता नाही येणार, एक छोटंसं गाव पाहणार आहोत ज्याला युनेस्कोकडून सुद्धा मानांकन मिळाले. आणि मला असं वाटतंय ते प्रॉपर प्लॅनिंगने वसवलं गेलेलं गाव आहे, कारण सगळी घरं एकसारखी आहेत इथे.
World's cleanest village in Bali. खूप खूप स्वच्छ खेडेगाव आहे इथलं. बघूया कसं आहे हे खेडेगाव. वाव.
या स्वच्छ सुंदर छोट्याशा खेडेगावाचं नाव आहे पेंगलीपुरान. आणि तुम्ही पाहताय की आपण जिथून आता आतमध्ये आलो तिथे सारे बांबू लावलेले होते. तर यांच्या घरांमधला मुख्य जो काही भाग आहे, मटेरियल आहे, ते बांबूचं आहे. आणि यांनी ना यांच्या गावच्या शेजारीच एक बांबूचं खूप सुंदर असं जंगल फॉरेस्ट मेंटेन केलं आहे. अगदी पाहण्यासारखं आहे ते सुद्धा. बट आम्ही तिथे नव्हतो गेलो. यांनी यांच्या जमिनीचं व्यवस्थापन किंवा घरांची बांधणी जी काही केली आहे ना ती त्रिमंडलावरती आधारित आहे. त्या त्रिमंडलाचा यांच्यावरती जोरदार प्रभाव आहे. मला तर इतकं आवडलं ना हे गाव, काश मी इथे राहायला असते. वाव, काय भारी ना. सगळी घरं एकसारखी आहेत, सगळ्या घरांची एंट्री एकसारखी आहे आणि आतमध्ये सुद्धा घरांचं व्यवस्थापन एकसारखं आहे. पण सध्या आता हे पर्यटनाचं क्षेत्र झालं आहे, प्लेस झाली आहे, त्यामुळं इथं त्यांनी काही एंट्रीलाच म्हणजेच त्यांच्या घरामध्ये गेल्या गेल्याच व्यवसायासाठी त्यांनी ही जागा वापरली आहे. म्हणजेच त्यांनी काही वस्तू विकायला ठेवल्या आहेत.
एकसारखी घरं असणाऱ्या या गावातील एक घर आपण बघूया. अशीच सारी सगळी घरं असणार आहेत. तर या घरांची रचना ही तीन मंडळावरती आधारित आहे. एक उत्तम मंडळ, मध्य मंडळ आणि निस्ता मंडळ. उत्तम म्हणजे काय की ज्या जागेवरती त्यांच्या देवाची किंवा पूर्वजांची मंदिरं बांधली गेली आहेत. आता आम्ही निघालो आहोत उत्तम मंडळाकडे, म्हणजेच त्यांच्या पूर्वजांचं जे काही त्यांनी मंदिर उभं केलं की नाही ते बघा. त्याचा हा छोटासा गेट आहे बाली स्टाईलवाला, ज्यामधून आतमध्ये आपल्याला एंट्री नाही. मी त्या गेटवरच उभी राहिले आणि तिथूनच आतमधलं त्यांचं ते मंदिर पाहिलं, जे अतिशय सुरेख होतं. आणि मध्यभागामध्ये त्यांची बेडरूम किंवा स्वयंपाकघर, जिथे दैनंदिन रोजची कामं केली जातात.
इथे ना त्यांच्या फॅमिलीच्या सगळ्या सेरेमनी केल्या जातात, म्हणजे जे काही फंक्शन असेल ह्या घरातलं तर ते इथं होणार. आणि इथं त्यांचं मेन घर. आणि आपण आता जाऊन आलो ते त्यांचं या घराचं ते मंदिर आहे.
आणि सगळ्यात शेवटी निस्ता मंडळ असतं, जिथे कपडे सुकवण्यासाठी किंवा त्यांच्याकडे जी काही जनावरं आहेत म्हणजेच पशुधनासाठी म्हणून त्याचा वापर होतो. तर बघा, एकसारखी घरं आहेत सगळी. त्यांचे एंट्रन्स बघा, काय भारी आहे ना हे सारं.
घराची एंट्रन्स आहे ही. Welcome, welcome, welcome.
देसा पेंगलीपुरांमधील आता आपण घरं पाहिली, ज्यामधला मुख्य घटक होता हे बांबू. आणि याच बांबू फॉरेस्टमधून हा रस्ता गेला आहे. इतकं छान फील होत होतं ना यामधून जाताना. आणि हे फॉरेस्टसुद्धा पाहण्यासारखं आहे. आम्ही जायला हवं होतं का, बट चला ठीक आहे. गाव पाहून झालं आणि आता आम्ही आलो आहोत बालीमधील इथे, म्हणजे जिथे कॉफी बनवली जाते. तुम्ही पाहिलंच ना एंट्रन्सला, तर हिच्या शर्टवर सुद्धा कॉफी रिलेटेड काहीतरी लिहिलं आहे, हे बघा. <laughs> आता इथं आम्हाला लुटलं जाणार आहे.
I will explain you about the tree of the coffee. So this is we have the tree of the coffee from Arabica. Arabica have the three small tree and have the leaf is small leaf, but have the bean that one is bigger bean.
आमच्या एजंटचं आणि यांचं कोलॅबरेशन नक्कीच असणार आहे.
हे बघ इथं ब्रिटिश बीन्स आहेत.
Yeah, so this is in the middle we have the tree of the coffee from Robusta.
जेव्हा इथे कार पार्क होत असते ना, तेव्हाच यांचा हा स्टाफ येतो, आपल्याला पकडतो आणि अगदी हसत हसत छान लँग्वेजमध्ये सगळी इन्फॉर्मेशन देतो.
हो.
जिंजर.
बघ बरं.
Third ginger. So not regular ginger. Regular ginger.
Regular ginger नाहीये हे.
Regular ginger here we use for the tea.
but smell ginger सारखा आहे, थोडासा वेगळा आहे. थर्ड जिंजर बोलतायत याला. सेकंड कोणता असतो मग?
जिंजर.
आणि हे बघा असं ह्याचं हे आहे, हे बघ याचं तोडून दिले त्यांनी. हे जिंजर आहे,
अद्रक.
ठेवूया आपण इथं.
The Poo coffee. You been try Luwak coffee?
No.
No.
No, never. Try later here.
Oh, and which animal?
The best coffee in the world. Luwak.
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 Yes.
Civet.
नावच ऐकलं.
Here We call luwak.
इथे घे.
Kind of कॅटच आहे ही.
Have the fermentation later in the stomach.
ए वेगळी, हिला लुवॉक बोलतात, लुवॉक.
And the poo is come out still bean because the luwak not eat the bean.
हे आहे ते प्राणी लुवॉक.
So luwak is Yeah.
हे बघ, हा प्राणी आहे.
हा.
Civet.
And very expensive coffee because we have long time for the process.
त्याचं कवर पोटातच राहतं, त्याच्या fermentation होतं पोटात.
And also we,
Vanilla.
Yeah, so this is the tree of the vanilla. Vanilla here we use for coffee, vanilla coffee.
okay.
Okay, याला वास असेल का त्याचा स्वतःचा?
त्यांच्या spices मध्ये ना, ऐक ना, त्यांचे
The smell not like coffee. The smell not like vanilla. Because
बाकी सगळ्या कॉफी तुम्हाला टेस्टसाठी मिळतील एक्सेप्ट लुवाक.
बरं घे.
लुवॉक दिवसा झोपतात आणि रात्री कामाला लागतात. कॉफी प्रोसेस होती इथे. ए, हे शेंगदाण्यासारखं का
Okay
so this is we have luwak coffee, the poop
दिसतंय?
okay, luwak hope coffee.
coffee from the animal.
Okay
So normally we find the poo in the wild still like this. So the poo is come out still been like this.
okay okay okay
Yeah. So this before we clean, this after we clean, and also after we dry with the sun. So the bean have the skin, so we must peel,
okay okay
and then we get the bean inside. So don't worry, the bean contact with the bacteria. The bean still clean.
okay okay.
So after that we get bean like this. So after we get bean, we roast it over there.
Roasting.
Yeah.
हे दाखवलं काय मसाले
So here also we have spices, we have ginger.
करून ठेवलेली आहे.
चुलीवर भाजतोय.
Yeah, we roasting here until the change, the color is black color like this.
आहे स्ट्रॉंग आहे. आणि हे बघ powder.
After that we can put here, we can ground.
यामध्ये त्यांनी प्रितीश, मला त्यांनी कामाला लावले कुटायला.
हम्म.
यामध्ये बीन्स टाकलेत. हे असं कुठायचं, कुठलं जाते इझिली, कुठलं जाते. वास बघ याचा.
Before you try the coffee, you can smell first here. Arabica.
ते बघ कसं बनवतायत.
You can smell.
लुवाकचा वास ओरिजिनल.
यामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग हिचा वास येतोय.
Yeah. Here also we have 14 tasting. We have 7 different tea, and also we have 7 different coffee. So later I can give you all for free, like this, the testing.
पाहिलं त्यांनी बनवलेल्या या छोट्याशा गार्डनमध्ये, त्या स्वयंपाकघरामध्ये, म्हणजे जिथे ती कॉफी चुलीवरती रोस्ट करतायत, कुटतायत, इथून एक 15 मिनटात सगळी इन्फॉर्मेशन देत फेरफटका झाला आमचा. हा झाला की अशा पद्धतीनं एवढ्या साऱ्या कॉफीज आणि चहाचे प्रकार आपल्याला आणून देतात. आणि ही बघा इथंच वाट बघत बसली आहे, म्हणजेच आपल्यालाच लाज वाटली पाहिजे हो की नाही, की आपण हे पिणार आणि न घेता बाहेर पडणार. होऊच शकत नाही असं, आपण घेतल्याशिवाय बाहेर पडूच शकत नाही. अगदी ती बसली आहेच तिथे पेहरा द्यायला की कधीही हे लोक ऑर्डर देत आहेत, कधीही विकत घेत आहेत.
कोणतं कोणतं आवडलं तुला?
त्याचा वास एवढा चांगला नाही. रोजेलाचा आहे, रोजेला आणि लेमन ग्रास.
लेमन ग्रासचा चहा आवडला, कॉफी व्हॅनिला आवडली ना, मस्त आहे.
वनीला कॉफी पण.
हे ह्याच्या जाम सारखं आहे ना प्रितीश?
डिसाईड करा की कोणतं कोणतं घ्यायचं. लुटणार तर आहेत आपल्याला.
ते माहिती आहे. ही कुठली ब्लॅक बाली? अच्छा, बाली कॉफी.
हे सगळं ट्राय करा.
नाही रे म्हणून.
असं ना इथे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि सगळ्यांना कॉफी टेस्टिंगला देत आहेत. आम्ही पण इथे कॉफी टेस्टच करतोय. हे बघा. आणि आता डिसाईड करायचं. तुम्हाला मी अजून दाखवते.
घेतील टेस्ट तरी घेतील.
असं मस्त निसर्गामध्ये ना इकडे पण टेस्टिंगला दिलंय. कुठेही बसायचं. आता विकत घ्यायची वेळ आहे. चला बघूया. ए चला घेऊया, प्राइस तरी बघूया. चला इथे शॉप आहे.
Bali coffee, this 240,000. You can make round 50 cup. This is bean and this is powder.
Powder आणि bean. This bean is
Yeah, this is bean, same price also. 240.
powder घ्या. 240K म्हणजे हां, 240,000.
240,000. 240,000.
मतलब 2.4 million.
50.
हो, 350K
उच
350.
म्हणजे 1800 रुपये.
1800 रुपयाचं एवढंसं पॅकेट आहे ते, छोटंसं.
You make around 10 cup.
10 cup.
Only for 10 cup 350.
1800 रुपये.
Luwak coffee, very expensive coffee.
या, very expensive.
Yeah. Here you can get cheaper because we make here.
घ्यायचे का एक? कोणती आहे? लेमन ग्रास ना?
गवतीच्या
किती रुपयाला पडतो इंडियन रुपीजमध्ये?
1200 काय तर.
1200.
50 कप्स.
मी म्हटलं होतं ना लुटणार आहेत ते आम्हाला.
ठीक आहे ना.
हे पोराला घेऊन आम्ही ट्रिपला येऊन ना चूक
And here also same price.
Discount on this.
केली. सगळं घे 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 बोलतोय.
Sorry, already fixed price.
No discount, fix rate.
एखादी घ्या किंवा दोन घ्यायच्यातले. चला, तू कुठली घेतली?
आणि ते परत ट्राय करणार आहे का आपण?
Luwak कॉफीसाठी प्रीतिश निगोशिएट करतो हिच्यासोबत.
तुम्ही हा विचार करा. लुवाक आपल्याला बाहेर नाही मिळणार.
अजिबात डिस्काउंट देणार नाही म्हणती, कारण बेस्ट कॉफी आहे आणि बरेच जण घेतात.
काय नाही मिळत, नाही मिळत, आपण घेणार नाही आहोत.
प्रितिशला हवीच आहे.
जाऊ द्या, सोडून द्या, घेऊन टाका. विचार नाही करायचा एवढा. घेऊन टाका
ए घ्यायची असेल तर घ्या आणि चला.
चल, छोटी ती मग हे दोनच घ्या.
हा अरे दोनच खूप झालं. एवढूसं पॅकेट 1800ला आहे. 350, 3,50,000 यांचे रुपीज, म्हणजे आपले 1800 काहीतरी होतात. आणि ती ती दुसरी आहे ना बाली कॉफी, ती पण चांगली आहे, स्ट्रॉंग आहे.
असं आहे का, आपण हे घेतलं तर फ्री ट्राय देणार आपल्याला? हे घेतल्यावर ट्राय देणार.
ती लुवाक नावाची कॉफी जी पूपासून बनवलेली आहे ती लिटरली ती टेस्टसाठी सुद्धा देत नव्हती. प्रितीश म्हणत होता ही कॉफी घेतल्यानंतर ती कॉफी आपल्याला ॲटलिस्ट टेस्टसाठी मिळेल का, तर नाही. म्हणजेच आम्ही पॅकेट विकत घेतलं लुवाक कॉफीचं, एवढूसं पॅकेट 1850 1900 रुपयेमध्ये, पण तरीसुद्धा त्यांनी आम्हाला टेस्टसाठी ती कॉफी दिली नाही. तुम्ही घरी जाऊनच टेस्ट करायची.
Thank you.
You welcome.
Generally आपण काय विचार करतो की पुन्हा आपण असं येत नाही आणि मग खरेदी करतो. आणि जाऊ दे, ठीक आहे. आम्ही काय ठरवलं होतं माहिती आहे, सिंगापूरच्या एअरपोर्टवरती ना एक कॉफी बघून ठेवली होती आणि ती जाताना घ्यायची. ती पण प्रीती 350लाच होती.
ती $30ची.
कितीची होती?
30.
म्हणजे $30ची, म्हणजे खूप महाग होती ती.
ते दोन्हीला जेवढे पडले ना, 30 म्हणजे किती झाले?
हां, मग त्यापेक्षा ओके, मग त्यापेक्षा ही ठीक आहे ना.
2500.
यांच्या इथल्या लोकल लोकांना हे पैसे जात आहेत आणि ही इथं तयार होतीये. बघूया आता टेस्ट कशी निघणार आहे. आपल्या इंडियामध्ये जेव्हा आम्ही काश्मीर फिरायला गेलेलो, तिथून मी जे जे काही आणलं होतं की नाही, ते सगळं मला खराब लागलं होतं. म्हणजे लिटरली मी काश्मीरचा एक ड्रेस घेऊन आले होते, जे एक पहिल्याच वॉशमध्ये सगळा कलर निघून गेला होता आणि तो कपडा खराब झाला होता. पण मला असं वाटतं इथं मात्र प्रामाणिकपणे हे विकत असणार आहेत. Let's see, आता घरी गेल्यानंतर कळेल आपल्याला पिल्यानंतर. बट प्रितिशला सध्या गरज आहे ना कॉफीची.
अरेबिका
<laughs>
एवढी बिना साखरेची प्यायची असतं.
चलो बनते.
आता इथून पुढे कुठे चाललोय आपण? आता आपण डायरेक्ट जेवायला जाणार आहे आम्ही.
हे पण ते दूध वापरून त्याची टेस्ट नाही खराब होते.
नाही होत, नाही होत, नाही नाही रे, मी
कन्फर्म.
पण हे बघ, ऐक ना, तुला जर वॉटरमध्ये पाहिजे असेल ना, तर तरी तशी बनवून पिऊ शकतोस, कारण त्याने काय होतं माहिती आहे का, ॲक्टिव्ह राहू शकतो.
तुला बनवून देते ना छान. हां, स्ट्रॉंग आहेत दोन्ही कॉफी, स्ट्रॉंग आहेत घेतलेल्या.
यानंतर आम्ही आलो आहोत मधुबन या हॉटेलमध्ये, जे इंडियन आहे. बरं, आणि हे आहे उबुडमध्ये. आणि याची माहिती आम्हाला कुठून मिळाली होती माहिती आहे? तर सुख साघा नावाचं जे काही हॉटेल सेमिनियाकमध्ये आम्हाला भेटलं होतं, टेस्टी इंडियन फूड होतं तिथे, तर त्या ओनरने आम्हाला इथल्या हॉटेलची इन्फॉर्मेशन दिली होती. आणि जेव्हा आम्ही या हॉटेलच्या ओनरशी बोललो आणि त्यांना सांगितलं ना, तर त्यांनी लगेच त्यांचा कॉन्टॅक्ट घेतला. त्यांना खूप छान वाटलं की असं माहिती देत आहेत म्हणून आपली लोकं. आणि खरंच तुम्ही जर का बालीला गेलात, उबुडमध्ये राहणार, तुम्ही राहणार तर उबुडमध्ये किंवा सेमिनियाकमध्ये, तर इथे ना या हॉटेलला नक्की जा. खूप म्हणजे खूप टेस्टी फूड आहे आणि थाली सिस्टम आहे. हां, थोडंसं इंडियापेक्षा इथं आपलं फूड महाग असतं, पण चव अप्रतिम होती इथली, खरंच अप्रतिम होती. बरं, आपल्यापैकी एका आपल्या मैत्रिणीनं सजेस्ट केलेलं संस्कृती एक गणेशा असं नावाचं एक काही हॉटेल तिनं सांगितलं आहे ना, तर तिथेही आम्ही जाणार आहोत. येणाऱ्या काही व्लॉगमधून तुम्हाला ते कळेलच की तिच्या कमेंट थ्रू आम्हाला ते हॉटेल समजलं आणि तेही बऱ्यापैकी चांगलं आहे. आणि खरंच हे सुखसागा, मधुबन, बॉलिवूड आणि गणेशा एक संस्कृती ही सारी हॉटेल्स जे माझ्यासारख्या लोकांना की ज्यांना इथलं बालीचं फूड आवडत नाही त्यांच्यासाठी वरदान आहेत. हे बघा, हे रेट होते इथले, आम्ही दाखवतो इथे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हेल्प होईल. आणि आहा हा, काय फूड होतं हे, खूपच यमी होतं. बरं, आम्ही आजचा दिवस ना लवकर वाइंडअप करणार आहोत, कारण प्रितीशची माझ्या टेस्ट आहे बाकलीवालची, जी ऑनलाईन तो देणार आहे. इंडियाच्या वेळेनुसार 3 वाजता ती सुरू होणार आहे, तर इथे ती 5:30 वाजता सुरू होणार. म्हणूनच आम्ही सारं काही लवकर लवकर आवरून वेळेवर पोहोचलो आहे. यानंतरच्या येणाऱ्या व्लॉगमधून मी तुम्हाला आम्ही या ज्या काही प्रॉपर्टीमध्ये राहिलो आहे ना, या प्रॉपर्टीची मी टूर देणार आहे. खूप सुंदर प्रॉपर्टी होती ही. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा हां, आणि नवीन असाल, पहिल्यांदाच मला बघत असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Love you all, bye.